या बघतस काय, एवढं ताजं मावरं कधी खाल्लंय नाही? या मग आपल्या mi hi koli restaurant ला. As you can see guys, जर तुम्ही इकडून याल thane स्टेशनवरून हरिनिवास करून एरिया, तिकडे 3 पेट्रोल पंपच्या इकडे हे तुम्हाला मिळेल mi hi koli restaurant. तर आता आत जाऊया आणि बघूया याची टेस्ट कशी आहे. इकडे बघू शकतात मित्रांनो, तुम्हाला इकडे बोटसुद्धा असेल ज्याच्यात तुम्ही फोटो क्लिक करू शकता फॅमिलीसोबत, लहान पोरांसोबत आलात तर. आणि इकडे या ब्रँडच्या इकडे तुम्ही फोटोजसुद्धा काढू शकतात. इकडे खूप सारे सेलिब्रिटीजसुद्धा येत असतात. असे तुम्हाला प्रेमिक्सवाले मसालेसुद्धा इकडे मिळतील. प्रॉन्स, पापलेट, वांग, सुके बोंबील सगळे असं. आणि याचा एंट्रन्स बघा गाईज, मस्तपैकी कोज आहे, त्याने ओपन करायचं.
आत्मा तृप्त होतो.
आत्मतृप्त होतं, हेच मेन आहे. लाईक आपण बघू शकतो भाऊ आपल्यासारखा फुडी आहे, आत्मा त्याचा पण तृप्त होता, आपला पण झाला पाहिजे.
त्याच्या एक्सप्रेशन वरून बघू शकतात किती छान जेवण आहे.
लाईक हा जेन्युअनली वाटतंय. That's called BTS guys. या आपण शूट करायसाठी इकडे असं मेहनत करतोय. नाकवा चालवायची आपल्या नाकवा. Hello guys, what's up? This is me, your boy Sam. Welcome back to my channel Sam on Demand. As always say, good food makes good mood. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे mi hi koli restaurant मध्ये, जे की लोकेट करत आहे ठाण्याला. एक्झॅक्ट लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन तुम्हाला. बट इकडे तुम्ही बघू शकता डिलिशियस असं स्प्रेड आपल्याला मिळालेलं आहे. आणि जे दादूस, तुम्ही जर कोली खायचा आस्वाद घ्यायचा, तुम्हाला जर फील पाहिजे असेल, प्रॉपर कोळी मेजवानी पाहिजे, तर तुम्हाला इकडे यायला लागेल. तर आता इकडे आपण मागवलं, याच्यात बघू शकता तुम्ही खेकडा मसाला आहे सुक्यामध्ये, सुरमई आहे जी की 1250ला एवढा माझ्या पामपेक्षा मोठी साईज आहे त्याची 1250 प्राईज आहे. परत 1200ला तुम्हाला स्टफ पॉम्फ्रेट बसू शकतो. त्याच्यात तुम्हाला बघा हिरवा मसाला आहे, लाईक बोबडी वळते, एवढं टेम्पटिंग वाटतं मला ते खाताना, बघताना, खाताना तर अजून मजा येणार आहे. त्याच स्टफमध्ये प्रॉन्स आहेत, तुम्हाला छोटे छोटे श्रिम्स असतील आणि हिरव्या मसाल्यामध्ये पॉम्फ्रेट आहे हा. लेटर ऑन प्रॉन्स तंदुरी आहे, वडे आहे, कैरी पण आहे, जामून शॉर्ट्स आहे. सो आता आपला मँगो सीझन झाला तर आपण स्टार्ट करूया याच्यापासून. जामून पन्ना शॉट आहे हा. Let's see how it taste.
हा एवढा थिक शॉट आहे ना, म्हणजे तुम्ही सिप नाही करू शकता, लिटरली खाऊ शकतात, एवढा हा जास्त थिक आहे. सो हा आपण इटेबल आहे, ड्रिंकेबल नाही असं म्हणेन मी. लेटर ऑन आपण स्टार्ट करूया आधी स्टफ पॉम्फ्रेटपासून. सी, एवढा चांगला असा स्टफ आहे. हा पॉम्फ्रेटचा पीस बघा, आहा, सुगंधित, aromatic, fresh sea food, fresh sea food. म्हणजे यातला हा मसाला बघूया. जेन्युअन सांगतो, स्टार्टरमध्ये हा वन ऑफ बेस्ट आयटम यांचा आपण म्हणू शकतो. प्रॉन्स पण आता जे श्रिम्स आहेत ते पण सुद्धा चांगले कुक झालेत आणि जी पॉम्फ्रेटची जी चव आहे वल्ला, थोडंसं असं लाईम आपण स्क्वीज करणार आहे. मागे एवढं टेस्टी लागतं ना, मला असं वाटत नाही की पुढे जाऊ, आधी हेच संपवून घेऊ असं वाटतं. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. नाही आवडलं तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला का नाही आवडत आहे. लेटर ऑन तुम्ही प्रॉन्स बघू शकता, इकडे तंदुरीमध्ये प्रॉन्स आहे. तंदूर थोडं आपल्याला माहिती आहे, थोडं बार्बेक्यूमध्ये थोडं ओव्हर कुक करायला लागतं आपल्याला, थोडंसं जळलं तरच तो बार्बेक्यूचा फील येतो. सो आपण ते थोडंसं ओव्हर कुक झालं ते आपण थोडं काढून टाकणार आहे शेपूट. हां, आता खाणार आहे आपण. सी, क्रेझी आहे ब्रो, क्रेझी. म्हणजे बार्बेक्यूचा त्याला टेस्ट तर आहे, बट त्याच्यासोबत तो वरती त्याचा मसाला आहे ना, त्याला अप्रतिम अशी चव आहे, अप्रतिम अशी. आणि आता मला कळालं की एवढे मोठे मोठे सेलिब्रिटीज तिकडे का येतात, कारण की हे 14 वर्षापासून एवढं म्हणजे चांगलं authentic असं फूड सर्व करतात, koli food. आणि यांचं बेस्ट पार्ट आहे की हे पहिलं restaurant आहे koli restaurant, जे की इकडे सर्व करते. आणि यांचे अजून 2 आउटलेटसुद्धा आहे, म्हणजे टोटल 3 आउटलेट आहेत. अजून फ्रँचायसी वाढू द्या आपण तर असं म्हणू, कारण की एवढं चांगलं खाद्यपदार्थ सगळ्यांना मिळाले पाहिजे असं माझी इच्छा आहे. मी तर नक्की यांना सुद्धा म्हणेन की कांदिवलीमध्ये चारकोपमध्ये पण लवकर restaurant आहे असं उघडा, जे की तिकडे आम्हाला कोळी लोक, जे कोळी लोकं असतील किंवा आमच्यासारखे बाकीचे पण नॉर्थ इंडियन कोणी असू दे, मराठी कोणी, तर सगळ्यांना असे चांगला चव करायला मिळेल, चांगली चव करायला मिळेल, सॉरी. <laughs> सो लेटर ऑन आपण काय टेस्ट करूया, खेकडा मसाला विथ भाकरी, तांदळाची भाकरी आहे. खेकड्याची साईज बघा, हा एवढा ज्युसी आहे आणि हेवी आहे, म्हणजे तुम्हाला कळेल सुद्धा किती मीठ आहे याच्यात. आणि फुल स्टफ्ड आहे. ॲक्च्युली हा खेकडा पण माझ्यासारखा झाला आहे, थोडासा कॉन्शियस झाला आहे, कारण की सगळे आजूबाजूच्या आपल्यावरती असे टार्गेट करून बघतात ना, तर थोडंसं आपण कॉन्शियस झालेलो आहे आणि आपला खेकडासुद्धा. बट चांगलं खाद्यपदार्थ आपल्यापर्यंत पोचवायचं आपलं काम आहे.
याच्यात तुम्ही कांदा टमाट्याचा आपण एक चांगला मसाला असा बोलू शकतो मसाला फ्रायमध्ये. खेकड्याची चव बघूया. लिटरली मी दोन दोन हाताने खातो, असा वियर्ड खातो, जसं घरी आपण खातो तसं खातोय. आणि खेकडा वगैरे हे सगळे असं फूड आहे ना, जसं की मी दरवेळेस म्हणतो, मेसी फूड आणि देसी डूड या दोघांचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला Sam on Demandच्या चॅनलवरती कळून येतं. आहा, काय शिजवलं आहे लोकांनी खेकडा हा. पण इकडे एक मोठी प्लेट मागूया, कारण की हा एवढा टेस्टी ना, मला असं त्या खेकड्याचा असं ज्यूस पिवा असं वाटतं. आणि तुम्हाला माहिती आहे खेकडा एवढा ज्यूसी असतो तर तो खायला एक वेगळी मजा येते. तर मला पुढे जावं असं वाटत नाही. नाग्या बघा आणि हा खेकड्याचा जो मधला पार्ट असतो बॉडीचा तो बघा. मी खेकडा घरी खायच्या लायकीचाच माणूस आहे, restaurant मध्ये नाही. एवढे चांगले फूड रिव्ह्यू करतो आपण, बट एकदम ज्युसी आहे, ज्युसी. नागी बघा त्याची. हे आपण नंतर फोडणार आहे, आरामात खाणार आहे, कारण की मला असं वाटत नाही की मला जास्त जणांनी असं मेसअप फूड खाताना बघितलं पाहिजे. बट खरं सांगतो, चवीला अप्रतिम आहे, अप्रतिम. लेटर ऑन आपण वडा ट्राय करायचा आहे. वडे आणि सुरमई. तर तुम्ही बघू शकता सुरमईचा पीस बघा केवढा मोठा, तुम्हाला जसं म्हटलं मी मगाशी पामपेक्षा मोठा आहे सुरमई. याच्यात तुम्ही म्हणू शकता एक कोळीची अजून एक चव याला, थोडंसं टँगी, थोडंसं कोकमसारखा स्वाद, खट्टा मिठ्ठासारखा आपण बोलू शकतो, आणि हलकंसं स्पायसी, माइल्ड स्पाइस सुद्धा आपण म्हणू शकतो. सो हे वडासोबत खायला पण एक टेम्पटिंग वाटतं. हे कमीत कमी तुम्ही 3-4 जणांमध्ये सर्व होईल एवढं आहे. असं जेवण, असा क्राऊड आणि एवढा चांगला फुटफॉल ना, आम्ही इकडे बघतो 7 वाजल्यापासून लोकं यायला चालू झाले, तरी हा विकेंड नाही तरी एवढा क्राऊड होतो आहे. सो मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेन तुम्ही प्री बुकिंग करा, अदरवाईज विकेंडला येतात तर कमीत कमी तासभराची वेटिंग लिस्ट असणार, तुम्हाला नक्की गॅरंटी येतो. तर त्याच्या सोयीनुसार तुम्ही घरातून निघा आणि त्याच्या हिशोबाने आपला टेबल बुक करा. आता आपण सोलकडीवरती संपवूया आणि त्याच्यानंतर डेझर्ट ट्राय करणार आहे. So till then stay tuned. आता सोलकडी बघूया.
All time favourite mocktail, shots, cocktail काही म्हणा, त्याच्यासमोर सोलकडी टॉप नॉच आहे, top notch, highly recommended solkadhi आणि एवढं सगळे आयटम. तर आता थोड्या वेळाने आपण डेझर्टवरती भेटूया. Till then stay tuned. तुम्ही क्राऊड बघू शकता गाईज, असं फुल ऑन भरलेलं असतं. हा एक सेक्शन आहे, त्या साईडला सुद्धा आहे, ते सुद्धा भरतं आहे अजून. आताशी 8च वाजलेत. तर आपण इकडे खूप सारे जण आहेत, तर त्यांना आपण विचारूया जेन्युइनली तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं, लाईक गुड आहे आणि आम्ही रेटिंग पण 5 स्टार दिलं.
ओके, जेवणासाठी की फक्त ब्लॉगसाठी?
चांगलं आहे.
<laughs> ओके, मेन ते पर्पज आहे.
जेवणासाठी.
Like price point of view तुम्हाला बरं वाटलं?
हो, खूप जास्त.
Okay okay, thank you. Proper Koli तुम्ही?
हो, प्रॉपर कोळी होतो आम्ही लोक.
प्रॉपर कोळी तुम्ही युजली येत असता तिकडे?
हां, खूप आधी आली होती, आज सेकंड टाइम आली आहे मी.
ओके, कन्सिस्टन्सी तशीच आहे, म्हणजे तेव्हा पण तशी टेस्ट होती, आता पण तशीच आहे?
बट प्रॉपर कोळी होतो आम्ही. हो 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 हो.
ओके, म्हणजे रिकमेंड कराल तुम्ही?
हो हो.
येत असता तिकडे? Okay, thank you, thank you.
Thank you.
Like तुम्ही बघू शकता एवढा क्राऊड आहे चांगला भरभरून. आणि हे बघा पाठचं सुद्धा सीनरी. आता आपण दादांना विचारूया सगळ्यांना, या लोकांना कसं वाटलं? कसं वाटलं गाईस तुम्हाला जेवण? एक नंबर. तुम्ही आता इकडे कोणती कोणती फिश मागवलेली आणि काय काय?
आम्ही जिथडा आणि तो दुसरा कुठला होता? पॉपलेट.
ओके,
दोन्ही अतिशय फ्रेश आणि मस्त होते.
जिताडा अजून मी कधी खाल्ला नाही, मी ब्लॉगर असून मला माहिती नाही काय असतं, बट टेस्ट कशी होती त्याची?
खूप छान होती.
बेस्ट होतं. लाईक जसे तुम्ही बघता, like price point of view तुम्हाला कसं वाटलं हा restaurant?
रिजनेबल आहे.
रिझनेबल आहे. लाईक फ्रेश seafood खातो तर त्याच्या हिशोबाने हा रिझनेबलच आहे.
फ्रेश आणि खूप मसाले न टाकता चांगली चव.
authentic कोळी आपण म्हणू शकतो. ओके, तुम्ही येत असता तिकडे सहजासहजी?
हं?
फर्स्ट टाईम आलात की येत असतात?
मुंबईत आलं की येतो.
अच्छा, तुम्ही मुंबईतले नाहीत बेसिकली?
नाही, आम्ही नाशिक.
ओके, नाशिकवरून आले थेट, बट mi hi कोळीला व्हिजिट दिलं आहे. Thank you guys, thank you. डेझर्टमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण मागवलं इकडे मँगो मस्तानी, सीजनल आहे, आता संपत आला मँगोचा सीझन, तर याचा आस्वाद घेणार आहे आपण. Let's go. So as I said guys, आपण डेझर्टमध्ये मागवलं इकडे मँगो मस्तानी, सीजनल फ्रूट आहे, आता मँगो सीझन संपत आलेला आहे, तर त्याचा आस्वाद आपण घ्यायचाच आहे नक्की. सो let's see, तुम्ही याच्यात बघू शकता रॉ मँगोज आहेत आपले, सॉरी प्रॉपर मँगोज आहेत पिकलेले, अल्फान्झोज, चेरी आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्स आहे याच्यात, काजू आहे, कॅशू आहे, थोडे किशमिश आहे, बदामचे थोडे श्रेड्स आहेत आणि आईस्क्रीम आणि एकदम असं कोल्ड आमरस आईस्क्रीम. असं वाटतं आमरस आणि आईस्क्रीम आपण व्हॅनिला आईस्क्रीम मिक्स करून खाल्ल्यानंतर जसं लागतं ना तसं लागतंय.
अमेझिंग आहे, अमेझिंग. सो दादूस, आपल्या इकडे येऊन मन तृप्त झालेलं आहे, आपला आत्मा पण तृप्त झालेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनपर्यंत Sam on Demandला फॉलो नाही केलं आहे, सबस्क्राईब नाही केलं तर आता आता फॉलो आणि सबस्क्राईब करा, का की तुमच्याकडून असे एक्साइटिंग व्हिडिओज आणि टेस्टी व्हिडिओज मिस नाही आले पाहिजे. तर भेटूया असंच टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओजसोबत. Till then stay tuned, take care, keep loving and share this video as much as possible. This is me, your boy Sam, signing out.